priyanka chaturvedi या स्वतः खासदार कशा झाल्या हे त्यांनी एकदा मनाला विचारून बघावं, कारण आता त्यांच्या खासदारकीची टर्म संपत आलेली आहे. त्याच्यामुळे काहीतरी प्रक्षोभक बोलून आपलं परत कशी वर्णी लावता येईल हे बघण्याचं काम या प्रियंकाताई करतायत. प्रियंकाताई, कदाचित मला वाटतं तुम्ही जनतेलाही सांगितलं पाहिजे की गेले एका आठवड्यापूर्वी तुम्ही कुणाला भेटायला आलेला आणि त्यावेळेला माझ्याकडे कुठले कुठले आदित्याचे कसे फोटो आहेत, त्यामुळे तुम्ही ते बघा आणि मला परत एकदा खासदारकी द्या असं तुम्ही भेटून कुणाला सांगितलं हेही तुम्ही एकदा जनतेला सांगावं. त्याचप्रमाणे काहीही संबंध नसताना तुम्ही davos ला त्यावेळेला जेव्हा सरकार होतं तेव्हा तुम्ही गेलात, तेव्हा तिथल्या गुलाबी थंडीत काय काय केलेलं आहे हे आम्हाला तुम्ही लोकांसमोर बोलायला लावू नका. त्याच्यामुळे स्वतःची खासदारकी वाचवण्यासाठी तुम्ही ज्या पद्धतीने खालच्या पातळीचे आरोप करतायत हे जरा तोंड सांभाळून बोला, कारण आपण महिला आहात म्हणून आम्ही जास्त बोलत नाहीत, परंतु आपला शिवसेनेशी कुठलाही संबंध नसताना, मराठीचा गंध नसताना आपल्याला खासदारकी का दिली हेही तुम्ही कुठल्या कर्तृत्वामुळे दिली हेही तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे.